बोला पंचेचाळीस हजार रुपये बैल दिसा. बोला बरं फडका मग तो फुकट धरा.
तो कवडा म्हणता नेमाले म्हणून सांगा हो.
बरं चला हात सोडा बरं. कोणी काढे नका मोडा.
आप मोकळा बोले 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 बोल बोल जरा.
कोणी लेणार कोणी? नाव सांगा तुमचं नाव सांगा युट्यूब मा.
नाव सांगा हो तुमचं.
आता या पुढे या.
इंगळे सावळा सावळा
सावळाचे का?
पूर्ण नाव सांगा लेणार ना.
हा सावळा धरणगाव धरणगाव तालुका. अरे युट्यूब युट्यूब चालू आहे.
अहो तुमचं नाव सांगा दादा.
हां हां चालेल. सुधीर भाऊ
हा सुधीर इंगळे
हा बर ठीक आहे चला बोला बरं दादा. सुधीर इंगळे, गावाचं नाव
इंगळे,
सावळा
सावळा,
सावळाचे,
धरणगाव तालुका.
धरणगाव तालुका, जिल्हा जळगाव.
धरणगाव तालुका, जिल्हा जळगाव. चला बोला बरं दादा. हा हा एकच
हा बोला बोला ना, बोला ना तुम्ही तर बोला मग होई जाई ना. ते ते कुठे टाका तुम्ही
दहा हजार म्हणताय, पंचेचाळीस आपण बोललोय, एक्केचाळीस हजार.
दहा हजार बैल बदला. बरं,
देवाला बोला आपा आपा देवाला बोल.
बर बोला बरं. बर बोला तुम्ही दादा. दादा दहा वर आणि वीस वर यावर होत नाही, बैल बघून मागा.
मी काय बाबा ही बोलणी मजा नाही करत देव नको ते वीस वीस हजार बाबा बदला होईल बस
हा हो बिलकुल देवान. बर वीस हजार केले.
वीस हजार.
बस काय ठोक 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 नाही बस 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 मला बोल
हा बर तुमचे वीस कोटे, माझे चाळीस कोटे. बर दादा
दोनच शब्द पटत आपले.
हा
असं आहे का?
एक
फसले का बोलून?
नाही नाही बोलला नाही फसत नाही नाही फसणार नाही
नाही मी म्हटलं फसले काय बोलून?
ना मग फसाना नाही काही.
बरं दादा नोट नका घेऊ.
नाही नाही
बरं वीस हजार तुमचे कोटे, माझे चाळीस कोटे.
हा
फक्त शब्दाला किंमत द्यायची का? घ्यायचं आहे का मनापासून?
हा बोला तुम्ही. हा
एकतीस हजार. बर हा
मी काय सांगितले तुम्हाला वीस हजार सांगितले ना नाही सांगितले नाही नाही
दोन मिनिटं दोन मिनिटं आडे उभा राहा. बरं तुम्हाला दोन मिनिटं दोन मिनिटं.
मी मी भरतो हा मी भरतो.
आम्ही पैसे नाही भाऊ, तुला पडदा लावायचा कुठं बी तू पैसे द्यायला.
नाही नाही पैसा वांदा नाही आम्ही कुठं रोख देणार लगेच.
हा या पुढे या पुढे या पुढे या पुढे या पुढे या पुढे या.
मामा
बरं दादा तुमचे वीस कोटे, माझे एकतीस कोटे. तुम्हाला घ्यायचं आहे मनापासून?
हा
दोनच शब्द मग दहा दहा वाळा दिना तुम्ही पाच पाच हजार.
असं आहे का? बरं दा दिला दा. हा
तर मित्रांनो बैल बदला व्यवहार झालेला आहे. एक बैल घेतलेला आहे, एक बैल बदला आहे वीस हजार रुपये.
अप्पा
एक अकरा.
जवळ बोला हो.
जवळ बोला ना तुम्ही. असं कसं काय?
मग
पावसाळा दिवस आहे का उन्हाळा दिवस आहे? ऊन लागे ना वरून.
इथे बैलच ना महापूर
बर बोला.
त्या पर्या
बाहेर दे रे बैल रे,
आणो ना व्यवहार नाही एवढा होणार तर दी देवान तू असं.
तेल चांगलं लावा. अरे आम्ही दुनियाभर तोटा नफा करतस
हा असं बोला
हा मग सांगा तुम्ही पुन्हा व्यवहार क्लिअर होई जाईल.
भाषा ते आपण कुठे नाही बोललो त्यासले, नाही बोललो नाही ना.
मग.
एवढा होणार तर देवांचे नाही तर देवान.
एक दहा
असं बोलूच नका.
बर बोला ना
डायरेक्ट सांगा, एवढा एवढा रुपया आल्याशिवाय आपण देवाना नाही.
तुम्ही तर बोला, तुम्ही तर नाव ठेवा, तुम्ही तर चला.
त्या का तेच ना तेच साठ हजार.
तुमने अपेक्षा तर मागितल्या ना, माले काय माले राग नाही त्यांना मग
आम्ही अपेक्षा तशी मग लाखपर्यंतच आहे मोठला बैल घेऊन.
तसं नाही हो. आता ल्या सर्व काय काय आता मला काही जात नाही.
तर बघा मित्रांनो, या जोडीचा व्यवहार चालू आहे आता. साठ हजार रुपयाला मागितले गेलेले.
चला चला, बस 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 बस, राहू द्या उभे. चला दादा, या जोडीचा व्यवहार चालू आहे आता.
या जोडीचा व्यवहार चालू आहे.
पाहू आता त्यांची जोडी घेतलेली आपण, त्यांना द्यायची जोडी.
हा हा
चला या दादा, आता या तर. ए श्यामे आणा आणा, लाव
काय नाही हो श्याम आहे.
नाही हो, लावू द्या ना, साज नाही देत, लावू द्या, लाव लावावरी म्हणा ना. नाही राहू द्या ना, राहू द्या ना, राहू या हो, बोला ना तुम्ही, तुमने अपेक्षा काय बोला. अरे तुम्ही कितल्याही रुपयाला मागा, पासष्टला मागा, सत्तरला मागा, माझे राग नाही, मला राग नाही. त्रेपन्न हजारला मागू राहिले, बावन्न त्रेपन्न हजारला मागू राहिले.
बावन्न त्रेपन्न. बरोबर.
आपण त्यांना फायनल फायनल एकसष्ट हजार रुपये सांगितलेले.
फायनल एकसष्ट सांगितलेले.
चला दादा पुढे या बरं.
हॅलो.
मन मोकळे लेवा ना अशी तर सांगा, नाही तर जाऊ द्या तुम्ही सिद्धार्थ दुसरा काही दे.
हा
साठ हजार
हो, रस्त्याच्या गेटवर दिली गेली जोडी.
एकोणसाठ
आता काय गेले जोडला कुठे आहे तू आता?
अठ्ठावन्न. अन्वर शेठ की दावन पे इधर नहीं, फिर तुम जाते बैल बेच रहे, मैं बैल रखता नहीं, मेरा काम ऐसा है, नोट है ना वापस देता नहीं. नहीं वो मत बोलो, सबको समझता. दादा चौपन हजार केलेले, चौपन अठ्ठावन्न, चार हजारचा फरक आहे.
चोपन्न केले. बरोबर.
हा चालेल, व्यवहार चालू आहे, चार हजारचा फरक आहे फक्त. हा क्या नाम तुम्हारा? अनिस भाई. तुमचं?
दैतकर जोर निमगाव.
मला हात तो देव, हात तो देव, घबरो मत, ज्यादा नहीं बढ़ाएंगे हो.
अरे तुम हाथ तो दो यार, ज्यादा नहीं बढ़ाएंगे. हाँ, अपमान नहीं करने का, बुलाए तो इतने से.
अरे एकच बात बोलेगा, सुनो ना.
चला ये हजार लो ऊपर चल जान ठोको.
अठ्ठावन्न.
हाँ, अट्ठावन जन ठोको.
चला मारा शेड. जास्त वाढवले नाही, कमी वाढवले.
बरं ठीक आहे, कितीही बोलू द्या, माझे अठ्ठावन्न त्यांचे चोपन्न, काही हरकत नाही.
बरोबर.
हे पंचावन्न हजारला पहिले दिले तुम्हाला. हा
पंचावन्न दिले हो दाटो.
नाही हो, हजार रुपये साडी काय
बरं ठीक आहे, बरं ठीक आहे, तुमचे चोपन्न माझे फक्त पाचशे रुपये द्या. चला जाऊ द्या.
चला मारा आता, मारा
हा हा
द्या.
मान्य आहे का? मान्य नाही का? आता बोलो.
नाट मोड की नाही नाट.
लिहा.
पाचशे रुपये अरे काय सौदा मोडून राहिले त्या. चला करा.
बोला.
नाही हो माणूस दिलदार ना कोणी व्यापारी नाही दिलदार.
हा ठीक आहे, चोपन्न तर चोपन्न दिले,
बर,
नाही नाही
चला चोपन्न
चला चोपन्न.
चोपन्नच्या वर नाही.
दिलदार माणूस आहे, माणूस.
हा जाऊ द्या हो, काय वापस धडानं.
चला मार द्या.
पासष्ट हजार दादा, फक्त चोपन्न हजारला दिलेले.
फक्त चोपन्न हजाराला दिलेले आहेत.
दादा नाव सांगा तुमचं, इकडे या.
या इकडे या.
या इकडे या.
ओ इकडे या.
दावल कारभारी दैतकर.
कुठले आपण?
अरे इथं जरा, इथं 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 राहा.
इथं जरा बैल जरा.
सांगा नाव.
सांगा नाव सांगा. नाव सांगा तुमचं.
दावल कारभारी दैतकर.
कुठले राहणार आपण?
दाऊद कारभारी दैतकर. कुठले तुम्ही?
जोरडी जोर, नांदगाव तालुका.
नांदगाव तालुक्याचे.
जिवारेडी.
फक्त चोपन्नला दिले, पंचावन्नची ताप मारून हजार कमी घेतले. दादा मान्य आहे ना?
बरोबर.
दादा मान्य आहे ना? दिला घरी सुखी राहा. चला द्या, जाऊ द्या.
गॅरंटी बैलांची. बैल जर नाही चालले तर आपण आहे ना ते घेणारे कुठले?
हो.
सावळं सावळं
कुठले दादा ते?
साळवा कुठं आले?
धरण गाव
हा, धरणगाव
नांदेड सावळ धरणगाव.
धरणगाव जवळ आहे का?
जवळचे. नाही बैल चालले तर भाडं आपण भरू. आणि हे खरेदीचे यांचे भाचे येते, त्यांची
सावडे नाही साने.
हा हा.
जोडी देऊन यावर होणार आहे आता. आणि यावर म्हणजे जमानापासून आपल्याला बैल त्यांना द्यायचे.
द्यायचे आपल्याला.
कुठे बैल आणले का?
आले ना बदला इकडे. हा व्यापारी नाही नाही मग काय त्या
अरे यातला यातला हातली बोली आहे, याच्याकडे पैसा पडत पैसा येईल म्हणतो बोली आहे.
द्या ना, द्या ना.
अरे तुम्हाला हातली बोली काहीतरी पाहिजे.
धर ना भाऊ तू धर आणि फिरे दोन्ही एक धर ना त्या. अगल.